नमस्कार, Sharda's Kitchen स्वागत आहे. बघा, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, अशी कारल्याची भाजी जर तुम्ही एकदा केली ना तर अजिबात कडू होणार नाही. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला ल-, लवकर वे-, recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी कारले कट करून घेतलेले आहे. एक पाव कारले घेतले होते, त्याला असे पतल्या पतल्या स्लाइसमध्ये कट करून घेतले. आता एका बाउलमध्ये टाकू आणि आपल्याला त्याला मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. बघा, बाउलमध्ये टाकून घेतलं. आता इथं आपल्याला एक अर्धा एक चमचा मी-, मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं का मीठ आणि हळद सगळ्या कारल्याला व्यवस्थित लागलं गेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. तुम्हाला पुढं दिसेलच. हे बघा, आता आपण दोन कांदे आणि एक टमाटा घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा टमाटा आहे आणि कांदे पण थोडे मीडियम साईजचे आहे, जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही. तर आपल्याला आता हे कांदे कट करून घ्यायचे आहे. जास्त बारीक पण नाही कट करायचा, जास्त मोठं पण नाही, असे मीडियम साईजमध्ये कट करायचं. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीची जर तुम्ही कारल्याची भाजी केली ना तर ज्यांना का कारला आवडत नाही ते पण एकदम आवडीनं खातील, हे मी गॅरंटी देते तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खूप वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. कांदा आपला कट करून झालेला आहे. आता आपण टमाटर कट करून घेऊ. टमाटर पण मीडियम साईजमध्येच कट करायचं, जास्त मोठं पण नाही, जास्त बारीक पण नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, आपलं टमाटर पण कट करून झालेलं आहे. तर कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. टमाटर, कोथिंबीर, कांदा, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. आता आपण चेक करून बघूया, आपले कारले पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. आता आपल्याला आपल्या कारल्यानं आहे ना चांगलं पाणी सोडलेलं आहे. तर आपल्याला असं हाताना दाबून पिळून घ्यायचे कारले, त्याच्यामधलं पाणी निघलं पाहिजे, म्हणजे कडूपणा आहे ना निघून जातो कारल्याचा. त्यामुळे आपले पन्नास टक्के कारल्याचा कडूपणा याच्यातच निघून जातो. कारले कडू होण्याची शक्यता कमी असते. आणि आणखीन जो राहिलेला कड कडवटपणा आहे ना तो कसा निघन मी पुढं सांगतेच तुम्हाला. तर आपण सगळे कारले असे पिळून घेऊ एकदम.
थोडं जोर लावून पिळायचे. हे बघा किती पाणी निघलं. असं एवढं पाणी कडू असतं ते तेवढं क कडवटपणा निघून येतो. ते बघा. चला आता आपण काय करू, एक कढाई ठेवून घेऊ आणि या कढाईमध्ये आपल्याला आहे ना तेल टाकून घ्यायचं आहे. कढई गरम व्हायला ठेवली, तेल गरम झालं का आपल्याला आहे ना इथं तेल टाकून घेतलं. आता आपल्याला कड तेल गरम झालेलं आहे आपलं, तर कारले तळून घ्यायचे आपल्याला. आता त्या पहिले पन्नास टक्के आपले का कडवटपणा निघून गेला, आपण पाणी काढून टाकलं कारल्याचं त्यामध्ये. आणि आता पन्नास टक्के राहिलेलं आपण तळून घेतल्यामुळे ना कारले बिलकुल कडू होत नाही. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं बनवून बघा. तर आपल्याला कारलं का कुठपर्यंत तळायचं आहे, चांगलं असं थोडं क्रिस्पी झालं पाहिजे. एक दोन चार मिनटं लागू शकते तळायला. फुल गॅसवरच तळायचं, मीडियम गॅस करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीनं तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही असं एकदम पहिलं कधी केलेलं आहे का तुम्ही अशा पद्धतीचं कारलं, कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीचं कारलं बनवता ते पण कमेंटमध्ये सांगा. सगळ्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण ही पद्धत मला खूप अगोदरपासून माहीत होती, तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि तुम्हाला पण आवडेल. आणि ज्यांना कडू कारलं म्हणलं सगळ्याला वाटतं कारलं म्हणजे कडूच, पण असं जरा खा केलं ना तुम्ही तर कोणाला वाटणारच नाही कारलं कडू असतं म्हणून. ते बघा आपलं सगळं कारलं इथं तळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याचा लगेच मसाला बनायला घेऊ. दुसरी एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. छोटा चमचा आहे ह्यो. आपल्या तेलाच्या केटलीत असतो ना त्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा, म्हणजे त्या केटलीच्या चमचा असतो का त्या चमच्यानं दोन चमचे तेल टाकायचं. अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे चांगले फुलले का कांदा टाकायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा थोडा. मग एक कांडी लसणाची ठेसून घेतली होती ती पण त्याच्यातच टाकायची आणि एक दोन मिनटं परतून द्यायचं त्याला, जास्त पण नाही परतून द्यायचं कारण की आपल्याला टमाटे आणि कांदे एकत्र परतायचे. हे बघा टमाटे टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ एकत्रच टाकून द्यायचं, नंतर काही आपल्याला मीठ टाकायचं नाही, कारण की मीठ टाकल्यामुळे ना टमाटे आणि कांदे लवकर सॉफ्ट होतात, पटकन परतले जातात. हे बघा आता आपण मसाले टाकून घेऊ. एक चमचा किचन किंग मसाला टाकला, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद आणि अगदी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. ऑप्शनल आहे गरम मसाला टाकायचा असेल, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला.
कारण की ना हे जे मसाले टाकले ना आपण, तर हे खाली लागू नये, करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं, गॅस कमी करायचा आणि एक पाच मिनटं हे मसाला चांगला शिजून घ्यायचा. हे बघा, आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपल्याला आणखीन दोन जिन्नस ॲड करायचे आहे याच्यामध्ये. तर अगदी थोडंसं एक टीस्पून समजा चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर ॲड करायची आणि मिक्स करून घ्यायचं. एक दोन सेकंदभर परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कारले टाकून घ्यायचे. बघा, दोन सेकंदभर परतून घेतलं. आता हे आपले तळलेले कारले त्याच्यात टाकून द्यायचे आणि एक दोन चार मिनटं खालीवर खालीवर करून परतून घ्यायचं त्याला. चमच्यानं काही व्यवस्थित हे होत नाही आहे, आपण याला दुसरं घेऊ हलायला. हे बघा, तर आता एक दोन चार मिनटं याला असंच खालीवर करून परतून घ्यायचं. तर करणार ना अशा पद्धतीची भाजी तुम्ही. बघा किती मस्त अशी मस्त सुटसुटीत होती आणि टेस्ट म्हणला तर अप्रतिम अशी लागते. आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. बघा, आता मी डिशमध्ये काढून घेते. आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.